ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वसाधारण मी अभ्यास केल्याप्रमाणे किंवा माझ्या अभ्यासात आल्याप्रमाणे जो काय त्यांचा स्वभाव, दोष, गुण आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न करेल. हा सगळ्यांना पटेलच असं नाही किंवा सांगतोय त्याच्या बरोबर एक्झॅक्ट सुद्धा विरुद्ध घडू शकते, असू शकते. हे ढोबळ मनाने लिहिलेलं असते, ढोबळ मनाने सांगितलेले असते. आपल्याला खरंच जर आपल्या पत्रिकेवरून आपल्याला काही चांगलं मिळवायचं असेल किंवा उत्तम मार्गदर्शन हवं असेल तर योग्य त्या ज्योतिषाला आपली पत्रिका दाखवा, मार्गदर्शन घ्या. परंतु ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्वसाधारणपणे या मी सांगितलेल्या आहेत. मी तर सुरू करूया सिंह राशीचे स्वभाव, गुणदोष किंवा त्याच्यामध्ये काय बदल करावा. सिंह राशी ही ग्रह राशी मालितली पाचवी रास आहे. कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे पाचवा पंचम स्थान सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या राशीचा स्वामी सूर्य आहे, जो ग्रहांचा राजा आहे आणि त्याप्रमाणे त्या राजाचा किंवा त्या सूर्याचा या राशीवरती खूप चांगला अंमल पडतो. एक राजासारखं जीवन जगणं जगायलाही मिळतं, जगतात, पण काही गोष्टीमुळे सराउंडिंग आजूबाजूला जे इतर राशीचे काही लोक आहेत त्याच्यावरती सुद्धा ते डिपेंड ठरतं किंवा त्याच्यावरती सुद्धा ठरतं. कारण सर्वसाधारण ही सिंह रास ग्रह राशी मालिकेतली पाचवी रास आहे आणि रवीच्या अंमलाखाली येते. तर जाणून घेऊया पुढील गोष्टी. आता सिंह राशीच्या लोकांचा चेहरा नेमका प्रत्येक वेळी सात्विक असतो, म्हणजे त्यांना बघितलं की एक आपल्याला सात्विकता, सकारात्मक ऊर्जा पाहायला मिळते. पण कुठेतरी थोडीशी, बघा सांगतोय काय, सगळ्यांना पटेल असं नाहीये, त्या नक्षत्रानुसार मगा वगैरे इतर नक्षत्रानुसार आहे, लग्न राशीनुसार सुद्धा आहे, तर थोडीशी घमेंड असल्यासारखं किंवा एक प्रकारचा इगो, एक प्रकारचं कसलं तरी आपल्याकडे वर्चस्व असल्यासारखं एक छटा थोडीशी त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. परंतु सर्वच लोक सिंह राशीचे असे असतात असे नाही, मायाळू असतात, कठोर बोलतात, परंतु त्यांच्यामध्ये इतरांबद्दल प्रेमही असतं. परंतु थोडा काही गोष्टीतून असं दिसतं तर जाणवतं तर हे त्यांच्या चेहऱ्यावरती थोडासा रुबाबीपणा, थोडासा उग्रपणा जाणवतो. शरीर यष्टी मध्यम असते, काही मोठे लांब असतात असं नाही आहे व्यक्ती. जर आई वडील सुद्धा लांब असतील तरी यांची ठराविक उंची असते, खूप उंची असत नाही. परंतु शरीरामध्ये जर आपण एकंदरीत बघितलं तर त्यांचा चेहऱ्याचा भाग हा शरीरापेक्षा थोडासा, खूप मोठा नव्हे हा, थोडासा ब्रॉड म्हणजे मोठा वाटतो. म्हणजे शरीराच्या तुलनेने चेहरा जरासा मोठा, उभट, फुगलेला असा वगैरे या पद्धतीने आपल्याला शरीराचा चेहरा दिसू शकतो. कोणाचा? सिंह राशीच्या जातकांचा. आवाज थोडासा खणकर, भक्कम, व्यवस्थित स्ट्रॉंग असतं. बोलताना सुद्धा ते प्रेमाने जरी बोलले तर कदाचित समोरच्याला वाटते की रागानेच बोलतायत, तसा त्यांचा आवाज भक्कम असतो. मग राग वाढला तर तो आणि कठोर होतो.